जागतिक पर्यावरण दिनी प्लास्टिकमुक्त व हरित नवी मुंबईचा निर्धार. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने प्लास्टिकमुक्त व हरित नवी मुंबई उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरभरात पर्यावरणपूरक कार्यक्रम राबवण्यात आले. नवी मुंबई प्लास्टिक आणि ई वेस्ट रिसायक्लोथॉन या अभिनव उपक्रमांतर्गत महापालिका आणि प्रोजेक्ट मुंबई संस्थेच्या सहकार्याने शहरातील 200 ठिकाणी प्लास्टिक संकलन पेट्या ठेवण्यात येणार आहेत. यामधून संकलित प्लास्टिकचा उपयोग बेंचेस, पेन व इतर वस्तू तयार करण्यासाठी केला जाणार आहे. यावेळी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी माझी वसुंधरा शपथ घेत प्लास्टिकमुक्ततेचा निर्धार केला. दरम्यान, वृक्षारोपण उपक्रमांतर्गत पारसिक हिल, सीबीडी बेलापूर येथे प्रमुख कार्यक्रम पार पडला. यामध्ये 14 ठिकाणी देशी प्रजातींच्या 5000हून अधिक झाडांची लागवड झाली. या उपक्रमात पद्मश्री अच्युत पालव, आगाखान हॅबिटॅट संस्था, विविध स्वयंसेवी संस्था, बचत गटांच्या महिला, विद्यार्थी व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. महापालिकेने यावर्षी 1.25 लाख वृक्षलागवडीचे उद्दिष्ट ठेवले असून देशी झाडांचे महत्त्व ओळखून वड, पिंपळ, जांभूळ, आंबा, करंज, कडुलिंब इत्यादी वृक्ष लागवडीत प्राधान्याने समाविष्ट केले आहेत. डॉक्टर शिंदे यांनी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेऊन प्लास्टिकचा वापर टाळावा आणि वृक्षांचे संरक्षण करावे, असे आवाहन केले.
नाही, सर्वप्रथम मी आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. 5 जून हा आपण जागतिक स्तरावर जो पर्यावरण दिन साजरा करतो, या वर्षाचा पर्यावरण दिन साजरा करत असताना खूप वेगळी संकल्पना आज आपल्या पुढे ठेवलेली आहे आणि ती आहे की प्लास्टिक प्रदूषण निर्मूलनाच्या पाठी आपल्याला करायचे जे उपाय आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही सर्व कार्यक्रम आज घ्यावीत असा आमचा उद्देशच होता. त्याच्यापासून आपण जर बघितलं असेल तर 14 ठिकाणी जवळजवळ 5000च्या वर आज वृक्ष लागवड आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेत करतो. मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालवजी आम्ही दोघांनी एकत्र रित्या आज पारसिक हिलवर आपण वृक्षारोपण केलं. त्यांचे प्रतिनिधींच्या बरोबर घेऊन आपण सुद्धा या 14 ठिकाणी आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वृक्ष लागवड करतो आहे. वर्षभरामध्ये आपण जर आपलं ह्या वर्षाचं टार्गेट जर ठेवलं तर जो 1,25,000 वृक्ष आपण याच्यामध्ये लावणार आहोत. हे वृक्ष लावताना सुद्धा आपण एक खबरदारी घेतलेली आहे की ही देशी जातीची वृक्ष मोठ्या प्रमाणात लावली जावे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, लिंब, सीताफळ, नंतर तुमचे हे जे आहेत इतर सुरंगी आणि इतर जी फळझाडं आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण, कारण आपल्याला फळांची सुद्धा आवश्यकता आहे आणि जांभूळ आहे, करंज आहेत, ही सुद्धा शिसव आहेत, ही झाडं आपल्याला फार महत्त्वाची आहेत, ती सुद्धा आपण यावर्षी लावतो. त्याच्यानंतर आपण प्लास्टिक मुक्तीसाठी जर आपण आज प्रोजेक्ट मुंबईच्या बरोबर आपलं कोलॅबरेशन आपण एक त्यांच्याबरोबर करारनामा केला आणि अनेक 200 ठिकाणाहून आपण हे प्लास्टिक जिथं मोठ्या प्रमाणात तयार होतं ते जमा करणार आहोत. त्याच्यापासून रिसायकलेबल आज आत्ताच आपण जे उद्घाटन केलं तर आपण त्याच्यामध्ये बघितलं की बेंचेस तयार होतात, पेन्स तयार होतात, प्लास्टिक आपल्या चॉकलेटच्या रॅपरपासून पेन्स आपण तयार केले, ही सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट मुंबई आणि प्लास्टिक हे जर पूर्ण उच्चाटन होणे हा एक मोठा आपण कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतो. शाळा, हॉस्पिटल, मार्केट्स यामध्ये जे प्लास्टिकच्या प्लेट्स आहेत, चमचे आहेत, ग्लास आहेत, याचासुद्धा आपण पूर्णपणे वापर थांबवून तिथे शुद्ध पिण्याच्या पाण्याच्यासाठी आपण आज वॉटर कूलर इथं आपण केलेत. गार्डनमध्ये सुद्धा वॉटर कूलर आपण यावेळेस लावले. त्याचा उद्देश एवढाच आहे की नागरिकांनी प्लास्टिकची बॉटल घेऊन गार्डनमध्ये येऊ नये, हॉस्पिटलमध्ये गार्डनची प्लास्टिकची बॉटल घेऊन यायची गरज नाही, शाळेमध्ये सुद्धा प्लास्टिकची बॉटल घेऊन पाण्यासाठी घेऊन यायची गरज नाही, कारण तिथे आपण शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण एक प्रभात ट्रस्ट आहे, त्यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशन करतो आहे. आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ 1001 मोदकचा आज हे याच्यामध्ये हे मोदक नाही आहेत, हे सीडबॉल्स आहेत आणि ही सीडबॉल्स आपण तयार करून याचासुद्धा आपण मोठ्या प्रमाणात वापर करणार आहोत. त्यामुळे ह्या सीड्स ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर याच्यामध्ये अनेक वृक्षांची बिया हे याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ही बिया ज्यावेळेस आपण टाकणार शेतात, ज्यावेळेस जमिनीमध्ये जाणार त्याच वेळेस त्याला ते मोदक ब्रेक होणार आहे आणि त्याच्यामधून पुन्हा नवीन वृक्षाची निर्मिती होणार आहे. त्याच्या पुढे जाऊन आज आपण एक नवीन उपक्रम असा घेतला की आज आपल्या शाळेमध्ये जी काही मुलं आहेत, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ही मुलांनी वापरलेली पुस्तकं ही सुद्धा जमा करून पुन्हा वापरण्यासाठी जिथे ज्या मुलांना गरज आहे, आज आपण आदिवासी आश्रमशाळेची जी मुलं आहेत पालघर जिल्ह्यातली, मोखाडा तालुक्यातली, रयत शिक्षण संस्थेमार्फत 1000 पुस्तकांचा संच म्हणजे सगळे दहावीची विद्यार्थ्यांसाठी आज आपण उपलब्ध करून दिली. मी नागरिकांना आव्हान करतो की आपल्या घरामध्ये जी मराठी माध्यमाची किंवा इंग्रजी माध्यमाची दोन्ही जी पुस्तकं आहेत ही कुठे रद्दीवाल्याला न देता ही जर आपण महानगरपालिकेचे जे काही सेंटर्स आहेत तिथे आपण जमा केली तर याचासुद्धा आपण ह्या विद्यार्थ्यांना वापर करू शकतो. त्याचबरोबर महानगरपालिकेने तिसरा जो आहे की जो कपड्यापासूनचा आपण पुनर्प्रक्रिया प्रकल्प आपण सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आता आपण 200 ठिकाणी हाऊसिंग सोसायटीमधून वापरलेले कपडे परत घेऊन त्याचं अपसायकलिंग आणि रिसायकलिंग असं करतो. मला खात्री आहे की हे सगळे उपायामुळे आपल्याला जे काही कार्बन जे फुटप्रिंट आहे ती मोठ्या प्रमाणात आपण कमी करणार आहोत आणि जे प्लास्टिक मुक्तीमुळे होणारे जे काही पर्यावरणावरचे जे त्याचं प्रदूषण आणि त्याचं निर्मूलन उच्चाटन करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन काम करूया, असंच मी या निमित्ताने सर्वांना आव्हान करतो.